ए पशा, पशा इकडे ये.
नमस्कार, युवा महाराष्ट्र न्यूजमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, पंढरपूर नगरपालिकेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि एका बाजूला भारतीय जनता पक्षाकडून अ, श्यामलताई शिरसट आणि दुसऱ्या बाजूला तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडून अ, प्रणिता भगीरथ भालके ही दोन नावं सध्या अ, चर्चेतली आहेत.
इथं ये की का भ्यायला लागलाय?
आणि तसं बघायला गेलं तर आपण पंढरपुरातच अ, आता एक ग्राउंड रिपोर्ट घेणार आहोत की ह्या दोन नावापैकी लोक कोणाला पसंती देत आहेत. बरेचसे प्रश्न पंढरपुरातून सध्या समोर येत आहेत. अ, तो स्वच्छतेचा असेल, तो अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न असेल, ट्रॅफिकची समस्या असेल, धुळीची समस्या असेल, त्याविषयी लोक बरेचसे अ, सध्या अ, हा विषय चर्चेला येत आहे. तर आपण जाणून घेऊया लोकांकडनं सध्याची नेमकी समस्या काय आहे आणि येणाऱ्या नगर अ, नगराध्यक्षाकडनं त्यांची काय अपेक्षा आहे आणि कोणता मुद्दा हा नगरपालिकेच्या निवडणुकीत अ, महत्त्वाचा ठरणार आहे. चला तर मग आपल्या अ, एकंदरीतच अ, प्रतिक्रियांना सुरुवात करूया.
दाळे गल्ली पंढरपूर.
अ, सध्या आपण उभे आहे अ, दाळे गल्ली हा पाठीमागचा एरिया आहे, हा समोरचा झेंडे गल्ली एरिया आहे आणि पाठीमागं कैकाडी महाराज मठ आहे. येथील नागरिकांच्या नक्की समस्या काय आहेत किंवा त्या नगरपालिकेच्या निवडणुकीला घेऊन त्यांचं काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. काका नमस्कार,
बोला.
काय नाव सांगा आपलं?
आमचं आकाश जाधव.
काय जाधव, राहायला कुठं आहे काय?
हा, राहायला आम्ही इथंच मठापाशीच राहतो.
बर,
आमच्या रिक्षाचा व्यवसाय आहे.
हां,
बऱ्याच दिवसापासून आम्ही इथंच व्यवसाय करतो.
बरं. आता सध्या काय वाटतंय, आता नगरपालिका निवडणूक लागली, नगराध्यक्ष पदासाठी प्रणिताताई भालके आहेत, श्यामलताई शिरसट आहेत, मग काय ह्या दोन नावापैकी कुठल्या नावाला पसंती आहे तुमची?
तसं नावाला आम्ही आता कोणाला पसंती द्यायचा हा वैयक्तिक अंतर्गत भाग झाला.
नाही,
आता खरं आम्हाला मतदान ज्याला द्यायचं त्याला आम्ही देणार आहेत.
हां,
प्रणितीताई ही कायम माणसात राहणारी बाई आहे.
बर,
प्रत्येक माणसात, समाजात, प्रत्येक जे कुठलं काय असलं तर ते प्रणितीताई सगळ्याला पंढरपुराला माहिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बाकीचे जे काय उमेदवार त्यांना कधी प लोकांनी बघितलंच नाही तर कसं कोणत्या पद्धतीने त्यांना आपण मतदान करायचं आहे.
उमेदवारांना बघितलेलं नाही.
हां, जे उमेदवार आपल्याला दिसलेच नाही डोळ्याने कधी पन्नास वर्षात, चाळीस वर्षात, दहा वर्षात, तर आपण काय म्हणून त्या लोकांना आपण ओळखतच नाही तर कुठल्या बेसवर मत देणार.
बर, हम्म, हम्म,
परंतु भालके असे काही माणसं आहेत की बुवा ते समाजामध्ये वावरलेले आहेत, त्यांचं नाव आम्हाला माहिती आहे किंवा आम्ही त्यांना प्रत्यक्ष बघितलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
मग अशा दृष्टिकोन आमच्या अंतःकरणात जे काय भावना असेल त्यावेळेस आम्ही व्यक्त करू.
बर. अ, अ, परिचारक म्हणतात की पंचवीस तीस वर्ष झालं अ, काम केलेलं आहे त्यांनी, मग तुम्हाला आता सध्याची काय कामं दिसत नाहीत का म्हणजे नगरपालिकेची तुमच्या वार्डात?
काय काम के नाही, काय काय काम केले त्यांनी दाखवा. एक रोड तर आहे का गावातला व्यवस्थित?
हम्म, हम्म, हम्म.
इतक्या दिवस आता प सात वर्ष झाले आमदार नवीन निवडून दिला आहे, त्या आमदाराचं लक्ष नाही किंवा ज्यांच्या ताब्यात नगरपालिका होती त्यांनी काय तेवढ्यापुरते जे ठराविक ठिकाणी तिथंच विकास करतात ते, बाकीच्या ठिकाणी विश्वास क म्हणजे विकास हा कुठल्याच गोष्टी तुम्हाला दिसत नाही.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म, हम्म.
प्रत्येक रोडवर तुम्हाला खड्डे, धुराळा, माती, रिक्षा चालक म्हणा किंवा टांगेवाले म्हणा किंवा इतर सामान्य माणूस रस्त्याने फिरताना आवश्यक म्हणजे त्यांची फार
हम्म, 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 हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
याला आरोग्याला धोकेदायकच आहे ना ते. रोड फपोटा किती उडतो.
आणि एकंदरीतच ही निवडणूक कुठल्या मुद्द्यावर होईल असं तुम्हाला वाटतंय सध्या तरी बघितलं?
ही विकासाच्या मुद्द्यावर म्हणतात, पण कुठलाही आला तरी विकास काय होऊ शकत नाही. आता सात दहा पंचवीस वर्षे विकास विकासाच्या नावावर सगळे मतदान केलेलंच आहे लोकांनी.
हम्म, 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 हम्म.
पण आता ठराविक जो माणूस खरा पंढरपूर या पाच वर्षात विकास करेल तर त्याला पुढच्या टायमाला चान्स आहे.
हम्म, हम्म.
नाही तर असं करून करून विकासाच्या नावाखाली मतं मागून लोकांना वेठीस धरणं ते काही उपयोगाचं नाही.
हम्म, हम्म.
लोक तुम्हाला प्रामाणिकपणाने मतदान करतात, त्या मतदानाच्या आधारावर तुम्ही त्या लोकांचं नका काही काम करू, पण त्यांची सुविधा तर त्यांना व्यवस्थित द्या. हा एक याचा भाग आहे.
आता भारतीय जनता पक्षाने किंवा एकूण प- प- पूर्ण प- महाराष्ट्र सरकार सरकार असेल, भारत सरकार असेल, कॅरिडॉर सारखा इतका महत्वाकांक्षी प्रकल्प, इतका हजारो कोटींचा प्रकल्प अ, पंढरपूर शहरासाठी त्यांनी मंजूर केलेला आहे. मग अ, आता कुठेतरी आपण वेगळा निर्णय घेऊन मग हा प्रकल्प आपण अ, किंवा अ, एकंदरीत सरकारच्या विरोधात मतदान करून अ, पंढरपूरच्या विकासाला कुठेतरी खीळ घालतोय असं तुम्हाला नाही का वाटत?
नाही नाही नाही, ही कॅरिडॉर हा होणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म.
येणाऱ्या वारकऱ्याला किंवा गावातल्या लोकांना सर्वांना सुटकेचा श्वास आणि व्यवस्थित रा का ही करता येईल.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे कॅरिडॉरला पंढरपूरच्या लोकांनी विरोध करणं किंवा त्याच्या विरुद्ध जाणं हे चुकीचं आहे.
हम्म, हम्म.
कुठेतरी गावाची शान, आपल्या गावामध्ये हजारो करोड लोक लांब लांबच्या येतात, त्यांना तो त्यांच्या गावात आपल्या गावाला बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा वेगळा झाला पाहिजे.
हम्म,
आता प्रत्येक वारकरी येतो, आम्ही रिक्षात नेतो, तर त्या लोकांचं ओरड, रस्ते, पाणी, वीज या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांचं आपल्याकडे लक्ष असतं. पण त्या हिशोबाने कॅरिडॉरला कुणाचाही विरोध नाही आणि पंढरपुरातल्या लोकांचाही विरोध करू नये अशी आपली भावना आहे.
हम्म, हम्म. ठीक आहे. नमस्कार.
काय राम राम, नमस्कार.
नाव सांगा का?
मी संजय चव्हाण. इथून आज कितीतर वर्ष झालं इत पाक कैकाडी महाराज मठ, मीराबाई महाराज मठ ते भोसले चौकापर्यंत, आता इथून भुयाचा मारुती तो रेल्वे रोळापर्यंत नुसतं खड्डे, नुसते खड्डे, येता जाता खड्डे. रिक्षा मारणारा त्रास, त्यात भाविक बसतात, त्या भाविकांना त्राससुद्धा खड्ड्यानं होतो. मारून ही करून रिक्षाचा किंवा गा टांग्या बिंगे बहु वाहतूक भरपूर असते, त्यामुळं लोकांचे आजार वाढल्यात, मणका मानेचा त्रास, धूळ तर एवढी आहे.
बर.
जर कुठं दोन चाकीवर गेलं किंवा चालत जरी गेलं तर मास्क लावल्याशिवाय जावं वाटत नाही. पण एवढी धूळ आहे, आपण जर संध्याकाळी हातपाय तोंड धुवायला गेलं, शिकारायला गेलं तर ते सगळे काळे बाहेर निघते ते नाकातून, एवढी धूळ आहे. पण आता ही शक्यतो परिवर्तन व्हायला पाहिजे.
बर.
हां, परिवर्तन झाल्याशिवाय काय हे डेव्हलप होणार नाही, रस्ते होणार नाही, काय सुविधा होणार नाही.
बर.
पाणी पाऊस जरी आला तर ह्या सगळ्या रस्त्याला पाणी असतं इथून.
बर.
या रस्त्याला पाणी, सगळे खड्डे आणि त्या पाण्यामुळं खड्डा दिसत नाही.
बर.
रिक्षाचं चाक पुढचं मागचं जाऊ शकतं त्यात, कोलमडती गाडी, टांग्याचं चाक जाऊ शकतं, दोन चाकी गाडी जाऊ शकतं, गाडी पलटी उलटी होते, अपघात होता त्या खड्ड्यानं.
हम्म, हम्म.
ते ते काय आज सात सात आठ वर्षात तर काय झालंच नाही यात. पण
तुम्ही अगोदर अ, समस्या मांडली नाही का? अ, नगराध्यक्ष असतील, नगरसेवक तुमच्या?
खूप समस्या खूप समस्या मांडल्या होत्या, पण त्यात ऐकून घ्या प्रतिक्रिया काय, पण नुसतं हो म्हणतात, काय करतात, पण अजून तर काय झालं नाहीत.
बर, काय प्रतिक्रिया त्यांच्या? हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आता इथून तर बदल व्हायला पाहिजे, पण इथून बदल झाल्यानंतर तर ती कामं व्हायला पाहिजे ती.
बर. बर.
पण सगळी कामं झाली तर मग जरा जनतेला बी जरा बरं वाटेल.
बर. बदल व्हायला पाहिजे. मग आता नक्की मतदान कोणाला, प्रणिताताई भालके का श्यामलताई शिरसट?
तस आता आमच्या मते तर तसं बघायला गेलं तर बदल म्हणजे परिवर्तन हा पहिले होते, आता त्यांच्याकडं सत्ता परिचारकांकडं.
बर. हां हां हां.
आता एक मत म्हणजे म्हणलं तर आमचं भालके बघा, हां प्रणितीताई भालके त्यांनी निवडून यायला पाहिजे, कारण त्यांनी कर्तव्यदक्ष अशा महिला आहेत.
भालकेंना. बर.
त्यांनी तुम्हाला जिथं अडचण येईल त्यांना फोन केला की ताई तुम्हाला दहाव्या पंधराव्या मिनिटात इथं तुमच्या काम करण्यासाठी हे जर हा हजर राहणार, अशा त्यांचं नानाची जी त्यांनी परंपरा चालू ठेवलेली आहे ते आता त्यांनी बरोबर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवायला लागले ती प्रणितीताई भालके.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर बर.
हां, त्यांनी काम करण्यासारखे आहेत, त्यांनी वर्चस्व चांगलं आहे त्यांचं, ते करू शकतात बघा सगळे कामं.
बर. हम्म, हम्म, हम्म.
पंढरपूरचा विकास तर त्यांनी करू शकणार, शंभर टक्के करतील.
करतील का वाटतंय? बर. तसं बघायला गेलं तर वर बा बीजेपीचे सरकार आहे. उद्या प्रचारात बीजेपी असा पण मुद्दा आणू शकते की अ, वर आमचं सरकार आहे, मग आमचा माणूस तुम्ही निवडून द्या. त्यावेळेस तुमचं काय मत असू शकतं त्यावेळेस?
शेवटी आता ती सत्ता पहिल्यापासूनच्या कमीत कमी पंधरा वर्ष झाले सत्ता आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पंधरा वर्षात तरी आता आल्यापासून जर पंढरपूर शहरातले जर आता हे तीर्थक्षेत्र म्हणून आहे, जे ते भाविक आलाय म्हणतो पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे, महाराष्ट्राचं काय पण मागच्या देशाचं तीर्थक्षेत्र आहे, पण आजपर्यंत एवढं झालं पण तुमचे रस्ते का झाले नाही? ते सगळे भाविक भक्त जी वारकरी येते ती पांडुरंगाचे भक्त, ती स प्रत्येक वारकरी येऊन इथं बघतो की फक्त म्हणतो तुमच्या पंढरपूरले रस्ते नाही, ती धूळ भरपूर आहे, तीर्थक्षेत्र आहे, मोठं विकास आघाडी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आम्ही म्हणत असतो सरळ भाजपच्या हातात सत्ता आहे, तो करेल ना करेल आपण का त्यांचा मालक नाही, ती त्यांच्या हातात आहे करणं, पण आजपर्यंत काय त्यांच्या हात न झालेलं नाही.
हम्म. बर. हम्म,
पण इथून आम्ही म्हणतो परिवर्तन व्हावं आणि शहराचा विकास व्हावा, बस.
हम्म, हम्म. ठीक आहे.
वार्ड नंबर दोन,
हां, नाव काय?
सखाराम लक्ष्मण शिंदे, राहणार दिलीप बापू या घरापाशी.
बर. मग आता काय यंदा मतदान दिलीप बापूच ऐकून आहे का दुसरा निर्णय काय?
निर्णय आमचा निर्णय कायम झालेला आहे.
बर.
नवीन चेहरा द्यायचा आहे.
बर.
नवीन चेहरा म्हणजे को कोणाला भ्यायचं नाही, कोणाला हे करायचं नाही, दबा कोणाला भ्यायचं नाही.
हां.
आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, नगरात पदाला पण मेंबर पण.
हम्म, हम्म,
ऐका, मी कुणा दबावावर नाही, कोणाला नाही.
हम्म.
मी पंधरा वर्षाखाली उभा केलं होतं, मला पाळलेलं आहे लोकांनी.
हम्म, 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 हम्म,
आज वीस वर्ष झालं मी राजकारण नको म्हणलं, पैसा नाही पाणी नाही माझ्यापाशी, बरोबर आहे नाही?
दोन नाव आहेत आता, प्रणिताताई आणि श्यामलताई शिरसट आहे त्या. या दोन नावापैकी कुठलं नाव म्हणजे तुम्हाला?
अरे आम्ही कुणा सांगणार नाही, आम्ही नवा नवीन चेहरा आम्ही आणणार.
हा हा. बर, दोन्ही पण नवीनच चेहरा आहेत की.
अहो नवीन चेहरा राहू दे की,
हा
मला लय तुम्ही दबाव करू नका, ऐका जरा.
हा, तुमचं मत सांगा.
आमचं मत सांगितलं की आम्ही ह्याचा माणूस आहे वळका,
हा. बर.
आम्ही ह्याचा माणूस ह्याच्यावर वळका.
हा हा हा.
हा ह्याचा माणूस आहे की नाना आहे, पहिल्यापासून भारत नाना मागवतो, आता पण भारत नाना मागाय.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार, महेश घुले.
काय नाव? किती नंबर वार्ड आहे आपला काय?
वार्ड क्रमांक तीनचे आमचे वैभव फसलकर उमेदवार उभे आहेत.
बर.
आम्ही प्रशांत बालक परिचारक यांच्याकडे तिकिटा अर्ज केला होता पक्षातर्फे, पण ते काय कारणास्तव आम्हाला डावललं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही अपक्ष उमेदवार उभा केलेला आहे. आता
बर. वार्डातली काय एखादी समस्या वगैरे काय सांगा.
वार्डात त्या भरपूर समस्या आहेत. तिथं दहशतीचं वातावरण आहे, लोक घाबरलेले आहेत, तिथल्या महिला सुरक्षित नाहीत, असं तिथलं वातावरण आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म.
त्यासाठी तिथल्या लोकांनी तिथली दहशत कमी करायची, तिथलं काम कुणाचं होत नाही.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
एखाद्याच्या ग गटारात उभले जर आत्ता तिथं परिस्थिती अशी आहे की तिथले नगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा जात नाहीत तिथं.
बर बर.
हा, असली परिस्थिती आहे तिथं.
हम्म, हम्म, हम्म.
गोरगरिबांना त्रास भरपूर आहे तिथं.
बर.
महिलांना जी शाळेत मुली जाते त्यांना त्रास आहे.
बर.
असं वातावरण आहे. त्यासाठी आम्ही निर्णय घेतला की अपक्ष उभं राहायचं.
बर, ते तुमचं झालं वार्डातलं. आता नगर नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा दोन नावं चर्चेत आहेत, प्रणिताताई भालके असतील आणि श्यामलताई शिरसाट. या दोन नावापैकी एक युवक म्हणून तुम्हाला या दोन नावापैकी कुठल्या नावाला पसंती द्यावं असं वाटतं?
आता कसं आहे, परिचारक त्यांचे कट्टर समर्थक आहेत पापरकर, त्यामुळं त्यांना बी त्यांचं बी वजन भरपूर आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
जवळजवळ तीस चाळीस वर्षाला ते राजकारणात आहेत, पण भालके गटाचं बी वर्चस्व भरपूर आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं अटीतटीचा सामना होऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
वन साईड कोणाची होईल अशी गॅरंटी नाही सध्या.
हम्म, हम्म, हम्म. पण एकंदरीत तुम्ही एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्या ह्या दोन्ही नावापैकी कोणत्या नावाला तुमची पसंती सांगा फक्त.
अजून तसं फिक्स सांगता येणार नाही, कारण आज तर अजून तर अर्ज काढायचे कुणाकुणाचे चालू आहेत.
हां हां. नाही, ह्या दोन ही दोन तर अर्ज फिक्स राहणार आहेत, ह्या दोन लढती राहणार.
ती तिसरी आघाडी पण आहे त्यात, ते तिसऱ्या आघाडीचा फटका कोणाला बसेल हे सांगू शकत नाही आपण अजून.
हो. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दोन अजून तर फिक्स झालं नाहीत ना
बर. एक म- मतदार म्हणून सांगा तुमच्या बाबा, अ, ह्या दोन नावापैकी तुम्ही कोणाला मतदान करणार आहे हे सांगा आम्हाला.
अजून. तर सध्या जर चर्चेत ते भालके गटाचं नाव जास्त आहे, कारण एक लाख मतदान घेतलेलं आहे, ते फिरत आहेत जास्त, असं चर्चा चालू आहे.
हम्म, हम्म. बर.
पण तशी काय गॅरंटी वाटत बी नाही की कोण येईल, एकच फिक्स येतील का नाही येतील.
हम्म, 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 हम्म. बर.
पण काही लोक नाराज बी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आता तीन नंबर वार्डात ओपन बघून त्यांना तिकीट दिलेलं आहे त्यांनी, पण ते सक्षम उमेदवार नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते आम्ही उमेश मालकांच्या कानावर घातलं होतं, सगळ्या लोकांनी मराठ्यामध्ये सुद्धा आम्ही गेलो होतो तिथं, पण ते उमेदवार आत्ता सध्या परिस्थिती अशी की ती पडण्यासारखा उमेदवार आहे, त्याची तेवढी कॅपॅसिटी नाही, सक्षम नाही तेवढा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
आणि जो सक्षम आहे त्याला डावललं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिथल्या जनतेची एकच मागणी आहे की आता आम्ही अपक्षाला निवडून देणार.
बर.
त्यासाठी सर्व जे वयोवृद्ध आहेत लोक त्यांचा निरोप येते, अक्षरशः विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो म्हणतात की आम्ही मतदान तुम्हाला करतो, पण तुम्ही ती फिक्स राहा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
इथपर्यंत लोकांची भावना आमच्यापर्यंत आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता भारतीय जनता पक्ष या सरकारनं कॅरिडॉर तुमच्या शहरात चांगला मंजूर केलेला आहे, हजारो कोटींचा हा प्रकल्प आहे.
हां,
मग ह्या कॅरिडॉरबद्दल तुम्हाला काय वाटतं, हा झाला पाहिजे?
नाही कॅ कॅरिडॉर झालाच पाहिजे.
बर.
वारी वेळेस इतके लोकांचे हाल होते ते आम्ही डोळ्याने बघतोय.
बर. हम्म, हम्म, हम्म.
कारण देवळापाशी तर एवढे ट्रॉफिक जाम असतं, आत्तासुद्धा भरपूर समस्या आहे तिथं.
हम्म. हो.
त्यामुळे क्वारंटाईनचा हे जे फडणवीसचा निर्णय आहे साहेबांचा ते योग्य आहे, त्याला आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे आधी.
बर. बर. बर.
आणि आमची सुद्धा इच्छा आहे की तीस चाळीस वर्षात बदल काय घडलाच नाही ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि सुरुवात त्यांनी देवळापासून केलं ही त्या त्या त्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदनच आहे.
फडणवीस साहेबांना कॅरिडॉर बाबतीत पाठिंबा आहे, मग नगरपालिकेच्या बाबतीत आहे का पाठिंबा त्यांना?
नाही ते खालच्या लेवलचा प्रश्न येतो ना, हां, त्याच्यामुळं अटीतटीचा सामना होऊ शकतो.
हो. हां. हम्म, हम्म, हम्म.
ते काय अजून ग्राउंड लेवलला तिसरी आघाडी बी उभा आहे, त्याच्यामुळे ते आपण ठामपणे सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. आजोबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
वकील. वकील.
बर. किती नंबर वार्ड आहे इथं राहाय?
आमच्या किती नंबर येतोय मला माहीत नाही.
बर.
सा सा हे आता एक सात सहामध्ये.
सहा नंबर. सहा मध्ये. बर, काय वाटतंय आता दोन नावं पुढं आहे ती, न- प्रणिताताई भालके आणि श्यामलताई शिरसट आहे त्या, कुणाला वाटतंय म्हणजे जास्त?
आता आपण काय सांगणार त्यांचा आतला? <laughs>
मतदार म्हणून सांगा, एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला पंढरपुरातलं काय वाटतं ते सांगा.
आता कोण येईल हे सांगता येत नाही.
बर. तुमचं मत बोला, तुम्हाला म्हणजे नक्की ह्या दोन नावापैकी कोणतं नाव सध्या तुम्हाला चांगलं वाटतंय असं बोला.
प्रणिती शिंदे येईल.
प्रणिता भालके.
भालके.
बर. म्हणजे कशावरून म्हणताय म्हणजे काय?
<laughs> इकडे इकडे आपल्याला त्यातलं काय जास्त अभ्यास नाही.
हा? बर.
<laughs> ह्याला जास्त अभ्यास आहे त्यातला.
भारतनाना भालके माहित होता?
हां.
हा.
म्हणजे ती कोणाच्या नड्याआडीला येत होता.
बर. त्यांच्या सून आहे त्या.
हा.
मग आता भारत नानाचं नाव घेऊन त्यांना द्यायचं आहे का बीजेपीला द्यायचं आहे असं काय आहे?
आता ती जवाचे तवा जवाचे गहू तवाचे पोळ्या.
बर.
<laughs>
चाचा, नाव सांगा.
रफिक शेख.
बर, किती नंबर वार्ड काय?
सहा नंबरच आहे.
होय.
सहा.
काय वाटतं या दोन नावापैकी, भालके आणि शिरसट पैकी?
भालकेला.
भालकेंना. बर, म्हणजे कशाच्या आधारावर वगैरे भालकेंचं काम वगैरे म्हणजे?
भालकेंचं काम न होतं आणि ते ते बी करतात काम.
हा हा. होय.
कोणी बोलवलं तर लगेच येते, शक्यता आहे.
हा हा हा.
तसं लक्ष्मण पापडकरचं बी आहे, परंतु जास्त वाटतं तिकडंच.
बर. बर, म्हणजे जास्त तुमच्या संपर्कात वगैरे आहेत का?
हां, संपर्कात.
संपर्कात आहेत म्हणायचं. बर. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव वगैरे काय?
मैनुद्दीन नाड्याल.
किती नंबर वार्डात आहे?
तीन नंबर.
काय सध्या वारं कोणाचं आहे?
वाटतंय आम्हाला परिणिता भालकेचं.
बर.
चर्चा सगळी तीच आहे, परिणिता भालकेची.
बदल करताय म्हणा यंदा?
यंदा होईल, शंभर टक्के बदल होईल.
बर.
धूळमुक्त सगळे रस्ते चांगले होईल, व्यवस्थित होईल.
हा.
काय तर घडवून दाखवू, नवीन चेहरे बघून काय तर होईल.
बर. आता भाजपचं बी कॅरिडॉरचं काम करणार आहे ती की निधी देते ती.
काय होईल काय आता बोलता येत नाही. कोण म्हणतात परिणीता आहे, कोण म्हणतात हे असं तसं.
बर.
पण रस्ते चांगले व्हायला पाहिजे, पाणी व्यवस्थित, लाईटची व्यवस्था व्हायला पाहिजे, पाणी बिणी सगळे.
बर.
कोण सुद्धा येत नाहीत, नगरपालिका बघायला सुद्धा येत नाहीत आमच्या वार्डात. तेवढंच आमचं, दुसरं काय सुद्धा नाही. सगळे या व्हावं, परिणीता निवडून यावं एवढंच इच्छा.
रस्त्याची ही समस्या आहे म्हणायचं वार्डात पाणी.
हो, रस रस्ते, पाणी, गटर गटर नीट नाही, कोण येत नाही.
बर.
मी स्वतः शिवसाहेबाला सांगतो फोन करून, त्यांनी पाठवतात, त्यांनी सहकार्य करतात.
बर. बर.
तेवढंच तेवढंच, बाकीचं काय सुद्धा नाही.
बर बर बर. हां.
तेवढंच काय नाही, सगळं व्यवस्थित व्हावं, परिणीता येते येऊ देऊ निवडून, तेवढं दुस
बर. अगोदर तुमच्या ज्या वार्डातल्या समस्या होत्या म्हणजे त्याला म्हणजे तिथल्या नगरसेवकाला स्थानिक तुम्ही त्यांना सांगितलेलं नव्हतं का काय त्याने?
सांगितलं त्यांनी सांगत्यात, फोन करत्यात, पाठवत्यात, तेवढ्यापुरतं करून जात्यात.
बर.
पावसात पाणी घरात येत आहे आमच्या, तरी कोण येत नाहीत. मी ठ स्वतः शिवसाहेबांना फोटो टाकून त्यांना बोलून मी त्यांनी कर्मचारी पाठवून करतात.
बर. हां हां. होय.
ते तेवढं चांगलं व्हावं, काय नाही, नवीन चेहरा बघावं, एवढं, दुसरं काय नाही.
हम्म. नवीन चेहरा देण्याची तुमची हे आहे, इच्छा आहे.
इच्छा आहे.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा, वार्ड नंबर सांगा.
नवनाथ रामचंद्र चव्हाण, वार्ड नंबर सतरा अठरा.
हम्म. बर.
हां.
काय वार्डातल्या समस्या?
वार्डातल्या समस्या भरपूर आहेत. आत्तापर्यंत विकास काय झालाच नाही.
हं. बर.
विकास झाला आहे, फक्त नगरसेवकांचा झाला आहे.
हां हां. बर.
त्यांचं घराचे सगळे व्यवस्थित झाले, घरदार सगळे बंगले नगरसेवकांचे.
हां हां हां. नगरसेवकाचे बंगले झाले पण तुमचे राहिले तर रस्ते कामही.
जा हा, आमचे रस्ते राहिले नाहीत, सगळे ड्रेनेज हाय असं आहे, तुंबलेले हाय असं आहेत.
बर.
फोन लावतो तर उत्तर देत नाहीत.
बर. मग आता काय नगराध्यक्ष पदाला आता ही दोन नाव आहे ती.
नगराध्यक्ष भालकेशिवाय हालत नाही आता.
भालके.
भालके कशासाठी, काय कारण एखादं?
त्यांनी पळत्यात, घरोघरी गेलेले आहेत, पोचलेले आहेत त्यांनी.
बर
आम्हाला विश्वास आहे त्यांनी कामं करू शकतील.
बर, संपर्क आहे त्यांचा तुम्ही?
संपर्क आहे.
बर, बोलताय ना?
इकडे इकडे या.
हा,
त्याचं काय आहे, आमच्या इकडं रस्ते रस्त्याची कामं पूर्ण राहिली आहेत आणि समोर लायच आहे, त्यामुळं काय चुकीचं काय बोलत नाही आम्ही.
थांबा थांबा थांबा. हां, बर, हां, बर
आणि नगरसेवकांनी इकडं अजिबात पूर्ण तर दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळं आम्हाला बी काय बोलतात नाही.
बर
जरी फोन लावले तरी आमचे अण्णासाहेब धोत्रे फोन लावत्यात, बोलत्यात, धडपड करत्यात, पण त्यांचं दुर्लक्षच आहे पूर्णपणे, अजिबात येत नाहीत इकडं
बर बर
नगरसेवक जे आहेत त्यांचं.
बर
आणि मध्ये गेलं तर म्हणले काय आम्ही नगरसेवक आता नाही, स्थगित आहे, त्यामुळं काय पुन्हा बोलणंच झालं नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर, मग आता निवडणूक लागली, मग आता काय भूमिका काय आहे तुमची?
तर बघू काय करतात काय.
कोण कुठल्या नावाला पसंती आहे, प्रणिता भालके का श्यामलताई शिरसट?
आमचं आता भालके भालके एक मतानं आमच्या आम्ही निवडून देणार.
भालकीला. बर,
नगर
हां हां हां
नगरसेवक बी आम्ही आता उभा केलेलं इथं धोत्रे अपक्ष जनतेनं, आमच्या इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्यामुळं आम्ही आता काय माघार घेत नाही.
हां बर हम्म, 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 हम्म.
आमचा आमचा नगरसेवक आम्ही निवडून देणार आहे.
बर,
प्रभाग क्रमांक अठरा.
बर, नगरसेवकाला मतदान दिल्यानंतर तिसरं अं, मत की तुम्हाला नगराध्यक्ष पदाला द्यावं लागणार, ती मत तुम्ही कोणाला देणार?
हां, ते आता ताईंलाच देणार आम्ही, भालके भालके भालके.
प्रणिता भालके. ठीक आहे.
विचार.
नाव सांगा, वार्ड क्रमांक सांगा.
नाव माझं सद्दाम जिगरानी, वार्ड क्रमांक अठरा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता इथं कसं झालेलं आहे माहिती आहे का, नगरसेवक निक्का नावाला जाईल, नगरसेवक काम बी करत नाही आणि कामाला बी इकडे येत नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते कसं झालेलं आहे त्यांचं त्यांचं तिकडच्या तिकडं, समजा मलिता घ घरी आणि कामं काय नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
हे बघा रोड कसे झालेले आहे तिथले, काय सुद्धा कामं नाही तिथं, कुठला काम नाही, काय नाही, काय नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही नाराज आहे त्यांच्यावर.
बर
मग आणि त्यासाठी आम्ही आमचा नगरसेवक उभा केलेला आहे अठरामधनं, पिराजी धोत्रे.
बर बर
आम्ही त्याला मतदान करणार आहे
हम्म, हम्म, हम्म.
अपक्ष.
अपक्ष.
बर, नगराध्यक्ष पदाला कोणाला मतदान करणार आहे?
नगराज प प्रणितीताई भालके फिक्स आहेत.
प्रणिता भालकेंना.
हां, फिक्स झालेले आहेत त्यांनी.
बर बर
आमच्या गल्लीतनं इकडून तिकडून समधीकडनं मतदान त्यांनाच होणार आहे आणि त्यांचंच वातावरण आहे इकडं.
हम्म, हम्म, हम्म. बर
आता फक्त लीडच मापा एवढंच राहिलेलं आता.
बर हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे. का नाव सांगण्यास सुरुवात करा, प्रभाग क्रमांक.
मी प्रदीप संभाजी वाघमोडे, तसं माझं मतदान सतरामध्ये आहे, पण आम्ही आमचा उमेदवार अठरामध्ये उभा केलेला आहे, पिराजी अण्णासाहेब धोत्रे.
हम्म.
सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की नगरसेवक मतं मागताना येतात, पण परत कामं करायच्या वेळेस आपल्याला त्यांच्यापाशी हात जोडत जावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही आमच्या हक्काचा माणूस उभा केला आहे आणि त्यांनाच निवडून आणणार आहे आणि इथली जनता पण त्यांच्या पाठीमागे आहे.
बर.
आणि सर्वे केलं आहे खूप मोठ्या मोठ्या लोकांनी, पण त्यांना कसं आहे काही गोष्टींनी डावलले गेलेलं आहे.
हम्म, हम्म.
पण जनतेतला नेता असल्यामुळं आता जनता बघून घेईल.
बर.
आणि बाकी नगराध्यक्ष पदाचं बोलायचं म्हटलं तर आम्ही ताईलाच मतदान करणार आहे.
प्रणिता भालकेंना.
हा, प्रणिती भालकेंना.
बर.
आणि ताईंचं पण कसं आहे, सर्वसामान्य लोकांसारखं आहे.
बर.
असं काय कुठल्या पदाचा गर्व नाही किंवा स्वाभिमानाचा गर्व नाही किंवा मी लय मोठी आहे असं आहे तसं काय सुद्धा अजिबात नाही. सर्वसामान्य महिलासारखे आणि आमच्यासारखे सर्वसामान्य जनतेसारखेच आहेत ते पण.
बर.
त्यामुळे आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे. आणि <clears throat> ताईंचा गुलाल भले दोन दिवसात जरी कोणी खेळला तरी चालतंय, कारण ताईशिवाय नगराध्यक्ष पदाला दुसरा उमेदवार कोणच निवडून येणार नाही.
आता भारतीय जनता पक्ष अ, प्रचार करताना असा पण मुद्दा उपस्थित करू शकतो की कॅरिडॉर सारखा आहे, मग अ, भाजपच विकास करू शकतो. मग ह्या विषयावर तुम्ही एक युवक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
आता राहिला प्रश्न कॉरिडॉरचा, तर ते तर व्हायलाच पाहिजे, पण आम्हीच निवडून आलो ना आम्हीच करणार ते असा मुद्दा बोलून चालणार नाही, कारण ती आपली उद्याच्या गा काळाची गरज आहे. ते निवडून येऊ द्या नाही तर हे निवडून येऊ द्या, करणार तर शेवटी महाराष्ट्र सरकारच आहे.
हो हो.
पण राहिला आता प्रश्न चालू आहे ते आपल्या स्वतः गावातला. गावात आपल्याला उमेदवार कसा पाहिजे ती जनतेला माहीतच आहे आणि आम्ही तर ठरवलेलंच आहे. त्यामुळे त्याशिवाय नगराध्यक्ष आता कोणच नाही.
ठीक आहे.